आता हे वारंवार ह्या सगळ्या गोष्टी आता कालपासून होत आहेत. फोटो कट करून न्याला, काळं फासलं, कुठंतरी आता या पोलीस प्रशासनाचीच ही जबाबदारी की याच्या मागं कोण आहे, सूत्रधार कोण आहे, हे आरोपी कोण आहे, हे पकडलं पाहिजे. आता जोपर्यंत आपण आरोपी पकडत नाही, आपण कुणीच म्हणजे कुणीही असू ते कुणीच सांगू शकत नाही की कुणी केलं असू शकतं. आणि एकदा आपण त्याला पकडलं तर 100% तो लगेच बोलन की कुणी केलं, कशासाठी केलं, कुणी कशासाठी करायला लावलं. तर पोलिसांवरती आपण ही जबाबदारी दिली पाहिजे की तुम्ही लवकरात लवकर आता हे आरोपी पकडा आणि त्यानंतरच आपण ह्या गोष्टीकडं पुढंच गेलं पाहिजे. आता पोलिसांनी जर याचा तपास नाही लावला, पण मला विश्वास आहे पोलीस प्रशासनावर आणि मला 100% आपल्या PI Thenge साहेब किंवा त्यांचे सर्व अधिकारी यांच्यावर विश्वास आहे की आत्तापर्यंत अनेक गोष्टी घडल्या त्यावेळी आपली Rahuri पोलीस स्टेशन हे कायम पुढं राहिलं आहे आणि प्रत्येक गोष्टीचा तपास लावला आहे. मला 100% खात्री आणि विश्वास आहे की पुढं काही करायची गरज पडणार नाही, ते 100% आजच्या आज त्याचा तपास लावतील.